Uddhav ठाकरेंनी एकनाथ शिंदेंवर नाव न घेता टीका केलेली आहे. बाळासाहेबांची शाल पांघरणारं गाढव पाहिलं अशी टीका ठाकरेंनी नाव न घेता शिंदेंवर केली. अमित शहांच्या जोड्यांचा भार वाहणारं गाढव असल्याची टीकाही ठाकरेंनी केली आहे. त्यांच्या टीकेला एकनाथ शिंदेंनी उत्तर दिले. तुम्ही रंग बदलणारे सरडे असल्याचं पलटवार शिंदेंनी केलंय.
वाघाचं कातडं पांघरलेल्या लांडग्याची गोष्ट आपल्याला माहिती आहे, पण बाळासाहेबांची भगवी शाल पांघरणाऱ्या गाढवाचं चित्र मी आज पहिल्यांदा पाहिलं. गाढवावरती किती शाली टाका, गाढव ते गाढवच. आणि जसं आता संजय राऊत यांनी उल्लेख केला, अमित शहांचा जोड्याचा भार वाहणारे गाढव.
आज कोणी आज भाषणामध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis आंवर काही टीका केली नंबरवर, लोकप्रियता नंबरवर. अरे त्यांचे तर वरून खाली आले नंबर, वरून खाली येताना नंबर लागला. तुम्ही मुख्यमंत्री असताना घरात बसून खालून वर नंबर आला तुमचा, ते विसरलात. कुणावर टीका करताना आणि किती वेळा रंग बदलणार, किती वेळा मला वाटतं अशा प्रकारचा सरडा आयुष्यामध्ये मी कधी बघितला नाही, एवढ्या फास्ट रंग बदलणारा.
Zee 24 Taas.